पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिलेल्या ज्येष्ठ गाव माझा न्यूजचे पत्रकार राधाकिसन चुटे यांचा भव्य सत्कार डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र मुंबईच्या वतीने पुण्यातील JW Marriott हॉटेलमध्ये पार पडलाय. या कार्यक्रमास राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, आयुष्मान भारत मिशन समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, ABP माझा मुंबईच्या संपादिका सरिता कौशिक, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे आणि संघटनेचे राज्य समन्वयक इक्बाल शेख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले पत्रकार, संघटनेचे पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राधाकिसन चुटे यांच्या कार्याची दखल घेत त्यांचा गौरव करण्यात आला. डिजिटल पत्रकारितेला नवी दिशा देणाऱ्या या सन्मानाने तरुण पत्रकारांना नवे बळ मिळेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत भव्य आणि प्रेरणादायी स्वरूपात पार पडले. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.